ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुमार विद्या मंदिर हालोंडी मराठी शाळेचा 2023/2024 वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील मौजे हालोंडी गावातील कुमार विद्या मंदिर हालोंडी शाळेचा 2023/2024 वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील मुलामुलींनी विविध नृत्य प्रकार व कला आविष्कारांनी मान्यवर, शिक्षक, प्रेक्षक व ग्रामस्थांची मने जिंकून घेतली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगचे माननीय रोहित पाटील सर, शिक्षण विस्तार अधिकारी मुल्लाणी साहेब, नागाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री कृष्णात पाटील सर, हालोंडी गावचे सरपंच सौ जयश्री कोळी, उपसरपंच सौ अलका माने, तंटामुक्त अध्यक्ष श्री दिलीप बाळासो पाटील, कृषीभूषण श्री जे. बी. पाटील, गाव पोलीस पाटील सौ अंजली पाटील, ग्रामपंचायत सदस्य अजय पाटील, शशिकांत कांबळे, महावीर पाटील, किरण कांबळे, माजी सरपंच नानासो मोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अभिजित साळुंखे, उपाध्यक्षा सौ लतिका पाटील व सर्व सदस्य सौ दीपाली कुंभार, सौ आश्लेषा राहुल मोरे, सौ पूजा माने, दीपक सकटे, सचिन कोळी, दिलीप कोळी, सूर्यकांत नाईक, आनंदा कोळी, राहुल मोरे, चंद्रकांत माने, CM Atul कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. तसेच राज राहुल पाटील या विद्यार्थ्याने जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय स्पर्धेत थाळीफेक, गोळाफेक तसेच 200 मीटर धावणे प्रथम क्रमांक पटकावला. याचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच हालोंडी गावचे तंटामुक्त अध्यक्ष व भाजप जिल्हा उपाध्यक्ष श्री दिलीप बाळासो पाटील यांनी शाळेतील 65,000 रुपयांचे स्टेज बांधून दिल्याबद्दल शाळा व शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. हालोंडी गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ जयश्री कोळी यांचे चिरंजीव अतुल कोळी यांनी शाळेसाठी 25,000 रुपयांचे बोअरवेल मारून दिला. याचा सुद्धा शाळेमार्फत सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नूतन पाटील मॅडम, सौ पुष्पा वर्धन मॅडम, सौ कल्पना जाधव मॅडम, सौ शिल्पा सूर्यवंशी मॅडम तसेच श्री प्रभाकर चौगले सर यांचे या कार्यक्रमास मोलाचे योगदान लाभले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभाकर चौगले सर यांनी केले.